महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
विटावा किंवा हे जास्त रस्ते चाललेले आहेत, ते खराब झालेले आहेत. याच्यामध्ये काही सुधारणा होत असेल याची काळजी घ्या आणि जे बाकीचे होणारे अत्याचार वगैरे आणि बाकीचे हे आपले भ्रष्टाचार याच्यावरती काही आपलं मत?
100% भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ज्यावेळेस पदावर असतात त्यावेळेस स्वच्छ आणि पारदर्शक कारभार करतात. हे कुठल्या काळ्या दगडावरली पांढरी रेघ. आणि तुम्ही जो रस्ते सांगितले तो रस्त्याचा मला प्रश्न म्हणजे समजला नाही तुमचा, कुठले रस्ते बोलले, पण जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येणारे रस्ते सर्व करून देऊ. जिल्हा परिषदला जनतेने निवडून दिल्यानंतर याची शाश्वती देतो. तुम्हाला सांगतो, जिल्हा परिषदमध्ये बांधकाम व अर्थ खातं जे पद आहे सभापती, त्यांना विनंती करून ते काम करता येतं. आणि जे मोठे जे रस्ते असतील गावागाव शहराला जोडणारे, ते सन्माननीय आमदार साहेब करता. हायब्रिडचे मोठमोठे रस्ते चालू आहे आपल्यावाले.
मतदारांनी आपल्याला काही सूचना दिल्या का?
सामान्य जनतेच्या माध्यमातून आम्ही याच्या अगोदर सन्मान्य आमदार साहेब यांना आम्ही बऱ्याचशा गोष्टी कानावर घातल्या आणि त्या सर्व मार्गी लागलेल्या आहेत. थोडेफार प्रमाणामध्ये जर बघितलं तर हा, आणि आपण जो उभा आहे आता हा रस्ता सन्मान्य आमदार साहेब यांनी आमदार निधी आपल्याला दिलेला आहे. बहुतांश प्रकारे सन्मान्य आमदार साहेबांचं आमच्या विटागावर खूप प्रेम आहे. त्यानंतर जवळपास 9 वर्षानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होत आहे, परंतु मधल्या काळामध्ये आरक्षणाचा प्रश्न असल्यामुळे या निवडणुका या लांबल्या गेलेल्या होत्या. पण नंतर या निवडणुका 50% जास्त झाल्यामुळं आता आपल्याला जिल्हा परिषद समितीचे उमेदवार श्री रतनदादा बत्तीशे भारतीय जनता पार्टीचे आणि पंचायत समितीचे उमेदवार सन्मान्य श्री भगवान भाऊ बोराडे हे पंचायत समितीला असे आंबेलोहळ गणातनं दिलेले आहे. तरी मी माझ्या वतीनं सर्व विटावा गावच्या नागरिकांना एकच विनंती करतो की येणाऱ्या 9 तारखेला, सॉरी, येणाऱ्या 7 तारखेला सकाळी प्रचंड असं भरघोस मतदान करून कमळ या निशाणीसमोर बटन दाबून आपण भरघोस मतांनी मतदान करशाल हीच अपेक्षा ठेवतो आणि
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.